नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक गवळण. बाळकृष्ण सावळा खोड्या करतो वृंदावना, बाळकृष्ण सावळा खोड्या करतो वृंदावना, दुडू दुडू धावतो बघा, दुडू दुडू धावतो बघा. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा. रोज रात्री हा घरी येतो, रोज रात्री हा घरी येतो, शिंक्यावरचे दही दूध खातो, शिंक्यावरचे दही दूध खातो, चोरून बघतो मला, चोरून बघतो मला. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा. बाळकृष्ण सावळा खोड्या करतो वृंदावना, बाळकृष्ण सावळा खोड्या करतो वृंदावना, दुडू दुडू धावतो बघा. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा. यमुनेच्या काठी आंघोळीला जाते, यमुनेच्या काठी आंघोळीला जाते, आमचे वस्त्र लपून नेते, आमचे वस्त्र लपून नेते, विनविते मी तुला, विनविते मी तुला. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा. बाळकृष्ण सावळा खोड्या करतो वृंदावना, दुडू दुडू धावतो बघा. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा. एका जनार्दनी पाहुन श्रीरंग, एका जनार्दनी पाहुन श्रीरंग, गोपिकेला पाहून होतो हा दंग, गोपिकेला पाहून होतो हा दंग. छोटासा कृष्ण सखा, छोटासा कृष्ण सखा. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग.
यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग. बाळकृष्ण सावळा खोड्या करतो वृंदावना, बाळकृष्ण सावळ्या खोड्या करतो वृंदावना, दुडू दुडू धावतो बघा. यशोदेचा काना, यशोदेचा काना ऐकत नाही ग हा, ऐकत नाही ग हा.